हरे कृष्णा. स्वागत आहे आपणा सर्वांचे आपल्या श्रीहरी कृपा या यूट्यूब चॅनलवर. एका भक्ताने खूप सुंदर जिज्ञासा केली, प्रश्न विचारला की म्हणे की प्रभूजी, जेव्हा आम्ही जप करायला लागतो, जप करण्यासाठी हातात जपमाळ घेतो आणि जपाला सुरुवात झाली की मनामध्ये एवढे सारे विचार येतात, एवढे सारे विचार येतात, नको नको ते चित्र विचित्र, आतापर्यंत जे कधी न आलेले, ज्या विचारांचा आपण विचारही करू शकत नाही, असे मनामध्ये वेगवेगळे विचार येतात. का बरं येत आहेत आणि काय करायला पाहिजे, कृपा करून आम्हाला एकदा सांगावा. जप करताना मनामध्ये फार वेगवेगळे विचार येतात, वाईट विचार येतात, चांगले विचार येतात, काय करावं? प्रिय भक्तांनो, एका छोट्याशा उदाहरणाद्वारे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. एखादे जुने घर आहे, ज्या घराला चार पाच वर्षापासून त्या घराचा दरवाजा उघडला नाहीये, किती धूळ साचलेली असेल त्या घरामध्ये. आणि जेव्हा तुम्ही त्या घराला झाडू मारताय, असा धूळ, अशी धूळ आहे, कचरा आहे, जेव्हा आपण त्या घराला झाडू मारतो तर काय होते की ती सगळी धूळ जी आहे ती उडायला लागते. परंतु झाडू मारण्याने ती धूळ पण कमी कमी पण व्हायला लागते, परंतु धूळ उडायला पण लागते. अगदी त्याचप्रमाणे जेव्हा आपण भगवंतांच्या नावाचा जप करतो, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, तेव्हा जे आहे ते मनाला झाडू मारल्याप्रमाणे होतं आणि त्या मनातले जे वाईट विचार आहेत, वेगवेगळे विचार आहेत, ते विचार जे आहेत ते वर यायला लागतायत. परंतु काय करायला पाहिजे आपण, काय करायला पाहिजे तर आपण सातत्याने नामजप सुरू ठेवायला पाहिजे. भलेही किती विचार येऊ दे, काही होऊ दे, परंतु आपला नामजप जे आहे ते काय आपण चालूच ठेवायचं आहे. धूळ कितीही उडू दे, झाडू मारणे चालू ठेवले तर धूळ बाहेर निघून जाणार. कितीही वाईट विचार येत असतील, कुठले नको नको ते विचार येत असतील, परंतु जर करता आपण सातत्याने जर करता नामजप चालू ठेवला तर निश्चित जे आहे ते काय एक वेळ येईल की आपल्या मनातले वाईट विचार निघून जातील. हरे कृष्णा.